हाय, आज बनवली होती मी भारंगीची भाजी. या भाजीला कोल्हापूरमध्ये फांगिरा आणि कोकणामध्ये भारंगी असं म्हणतात. बरं, ही भाजी रानभाजी आहे, त्यामुळे ही डोंगरामध्ये आणि पावसामध्येच येते. पहिला भाजी धुवून घेतली, त्यानंतर तिला बारीक कट करून घ्यायचं आणि भरपूर पाण्यामध्ये ही भाजी पंधरा ते वीस मिनिटं शिजवून घ्यायची. भाजी शिजत आहे तोपर्यंत मी कांदा कट करून घेते आणि ही भाजी औषधी पण आहे. आयुर्वेदामध्ये याला खूप महत्त्व आहे. याच्यामुळे दमा, खोकला, धाप हे आजार कमी होतात. भाजी उकळून घेतलेलं पाणी तसं टाकून देतात, पण हे उत्तम खोकल्यावरचं औषध आहे. याच्यामुळे खोकला लवकर कमी होतो. तुम्ही ते पाणी ठेवू शकत असाल तर नक्की ठेवा. भाजी पंधरा ते वीस मिनिटं शिजवून झाल्यानंतर ते पाणी टाकून द्यायचं आणि भाजी पुन्हा दोन वेळा पाण्यामधून धुवून घ्यायची आणि कढईमध्ये तेल घालून त्याच्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा आणि सगळ्याच रानभाज्यांना तेल थोडं जास्तच लागतं, त्यामुळे मी तेल जास्तच घेतलेलं आहे. कांदा भाजल्यानंतर त्याच्यामध्ये तिखट, भारंगीची भाजी आणि तूरडाळ घालून ही भाजी आणखी पंधरा ते वीस मिनिटं शिजवून घ्यायची. या भाजीचे तसे भरपूर फायदे आहेत. सर्दी, खोकला, ताप, पोट साफ होणे यासाठी ही भाजी उपयुक्त आहे. औषधी भाज्यांमध्ये या भाजीचा पण समावेश होतो. तुम्ही जर ही भाजी कोणत्या वेगळ्या पद्धतीने बनवत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.